आज नायकांच्या धाडसामुळे आमचं कार्य यशस्वी झालं. आमचा देश पारतंत्र्यात खितपत पडला आहे. दुष्काळात हजारो गोरगरीब भुके वाचून मरतायत. त्यांच्याजवळ अन्नधान्याचा एक कणी नाही. म्हणूनच बंद कोठारे आणि गोदामे उघडण्याची जबाबदारी आमच्या कणखर मनगटांवर पडली होती. पण गजरा कुठं दिसत नाही. असणारच इथं कुठंतरी. मुरले, ए मुरले, मी आल्याबरोबर तिथं आलीच असती. गजरे, ए गजरे, कोण? धोंडीराम?
वय धोंडीराम.
धोंडीराम, मुरलेला कुठं पाहिलीस?
अहो, आमच्या करोडपती सुद्धा पाहिली.
शटप्पा, शटप्पा, आम्हाला माफ कर शटप्पा, माफ कर शटप्पा. आम्ही तुझ्यावर लय आरोप केला शटप्पा. आम्ही लय तुझा खोटा खोटा नाव सांगितलं शटप्पा, आम्हाला माफ कर.